नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, स्वामींची सेवा करायची असेल तर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करणे खूप महत्त्वाचे असते आणि बरेच लोक आपल्या शक्तीप्रमाणे एक माळ, दोन माळ किंवा 11 माळी असा जप करतच असतात. परंतु तुम्हाला माहीत आहे का की 11 माळी जप का करावा आणि 11च माळी जप करायला का सांगतात? आधी तर समजून घ्या, एका माळीमध्ये 108 मणी का असतात आणि कमीत कमी 108 वेळेस जप का करावा? तर मित्रांनो, आपल्या ब्रह्मांडामध्ये 12 राशी आहेत आणि 9 ग्रह आहेत. आता 12 गुणिले 9 केले तर 108 होतात आणि हे 108 चरण असतात, म्हणून 108 वेळेस जप करावा. आता 11 माळी जप का करावा? जेव्हा आपण पहिली माळ जप करतो तेव्हा ती आपल्या गुरुसाठी असते. मग आपले गुरु कोणीही असू द्या, ती पहिली माळ त्यांना समर्पित असते. दुसरी माळ करतो तेव्हा ती मातेसाठी असते, आपल्या आईसाठी. तिसरी माळ आपल्या पित्यासाठी असते. चौथी माळ आपल्या पित्रांसाठी असते, त्यांची कृपा व्हावी आणि पितृदोष दूर व्हावा म्हणून चौथी माळ असते. आता पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी माळ या 6 माळी 5 पासून तर 10 पर्यंत ह्या आपल्या षडरिपूसाठी असतात. षडरिपू म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. जसे पाचवी माळ कामसाठी, सहावी माळ क्रोधासाठी, सातवी माळ लोभासाठी, आठवी माळ मोहासाठी, नववी माळ मदसाठी आणि दहावी माळ मत्सरसाठी असते. आता शेवटची 11वी माळ ही असते आपल्या स्वतःसाठी, कारण आपली पायरी ही 11वी असते. गुरुपासून प्रत्येक माळ त्यांच्या चरणी अर्पण करत जावे, नंतर आपले काम पूर्ण होते. कारण षडरिपू आपल्या आध्यात्मिक कामामध्ये बाधा आणतात, म्हणून 6 माळी त्यांचा जप आवश्यक असतात. अशा रीतीने 11 माळी जप करावा आणि यासाठी 11 माळी जप करावाच लागतो. तर तुम्हीही रोज एक वेळेस तरी 11 माळी जप करा, कारण याने फायदा देवाला होणार नाही, याचा फायदा फक्त आणि फक्त तुम्हालाच होणार आहे. 11 माळी जप करून आपले मन शांत होते, मन प्रसन्न होते, आपल्या कामात लक्ष लागते, अभ्यास करणाऱ्यांचे लक्ष अभ्यासात लागते, घरात प्रसन्न वातावरण होते, घरात सकारात्मकता येते, आपल्यापासून निगेटिव्ह ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर राहते. असे कितीतरी लाभ ह्या 11 माळी जप केल्याने होतात.
आता काही चुका ज्या आपण मंत्र जप किंवा 11 माळी करताना करू नये. मित्रांनो, जेव्हा आपण जमिनीवर बसून, देवाच्या समोर बसून, स्वामींच्या समोर बसून ह्या 11 माळींचा जप करू तेव्हा जमिनीवर बसताना खाली आसन टाकावे आणि मग त्यावर बसावे. पद्मासन किंवा सुखासनमध्ये बसून तुम्ही त्या 11 माळी जप करू शकतात. पाठ सरळ ठेवावी, आपली मान झुकती नसावी किंवा वर नसावी, सरळ रेषेत समोर बघत असावे. माळ नेहमी उजव्या हातात धरावी. माळा करताना इकडे तिकडे बघू नये, कोण काय बोलत आहे याकडे लक्ष देऊ नये. माळा ही पोटाच्या खाली आणि नाकाच्या वर जाणार नाही अशी धरावी. जमिनीला माळेचा स्पर्श कधीही करू नये. नेहमी आपली माळ ही कपड्यावर किंवा एखाद्या डब्बीमध्ये ठेवावी. आपली माळ हातात किंवा गळ्यात धारण करू नये. आणि आपल्याला कसला त्रास असला, आपले स्वास्थ्य ठीक नसेल तर हे सगळे नियम पाळले नाही तरी चालतात. मग तुम्ही कुठेही बसून जप केला तरी चालेल, पण जर तुम्ही ठीक आहात तर हे नियम नक्की पाळावेत. तसे तर तुम्ही चालता बोलता उठता बसता काम करताना कुठेही हा श्री स्वामी समर्थ नामाचा जप करू शकतात, पण 11 माळी केल्याचे वेगळे लाभ होतात. मित्रांनो, जप करण्याची सकाळची वेळ ही सर्वोत्तम असते आणि पहाटे तुम्हाला जप करायला जमत नसेल तर तुम्ही जेव्हाही सकाळी देवपूजा कराल त्या देवपूजा झाल्यावर जप करा, कारण तेव्हा देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. मित्रांनो, या नवीन वर्षात जर तुम्ही स्वामी समर्थांचा जप रोज सुरू केला तर संपूर्ण वर्ष सुखी आणि समाधानात जाईल. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सगळे दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा नेहमी उघडा असतो. म्हणून काहीही झाले, कितीही समस्या आल्यात तरी नामजप हाच एक उपाय असतो त्यावर मात करण्याचा. तर मित्रांनो, तुम्हीही श्री स्वामी समर्थ या नामाचा 11 माळी जप अवश्य करा, तुम्हाला याने प्रचंड लाभ होतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे आम्हाला विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.